नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas, M two T by K D sir. मास्तर तुम्ही आज काय म्हणणार आहात? तर थंबनेल तर तुम्ही बघितलं, वन लाईनर सरासरीचे प्रश्न. सर वन लाईनर तर आम्ही जीकेत बघितलं, जीएस मध्ये बघितलं, हे गणितात कुठून आणलं तुम्ही? तर तुमच्यासाठी मी प्रश्न निवडलेत ज्याचं उत्तर बघता क्षणी येणार आहे आणि हे दोन हजार चोवीसच्या सर्व भरतीत उतरलेले प्रश्न आहेत. म्हणजे आज आपल्याला बिना सूत्राचे उत्तर काढायचे आहेत. त्याच्या पहिले सरासरीचं सूत्र सगळ्यांना माहिती आहे काय? एकूण घटकाची बेरीज भागिले काय? एकूण घटक. काही घेणं देणं नाही रे भाऊ, डायरेक्ट उत्तर काढायचे आज, बघायचं आणि उत्तर काढायचं. चालायचं मग येस ऑर नो? येस. आणि शेवटपर्यंत बघायचं बरं का, जो पण पहिले एक दोन प्रश्न पाहून शेवटचे प्रश्न बघणार नाही, मग काय होणार, महत्वाचा घटक तुमचा राहणार, कारण तिथे मी फक्त वाक्यरचना बदललेली आहे. क्लिअर आहे? चलिए, काय विषय बाबा? प्रश्न पहिला, प्रथम दहा नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? असा प्रश्न आला रे आला, असा प्रश्न आला रे आला की सरळ दहाच्या पुढची घ्यायची कोण? एक. कोण आहे? अकरा. अकराला दोन न भागायचं, अकराला दोन न भागले येणार उत्तर किती? साडेपाच. येणार उत्तर किती? साडेपाच. का बर? डायरेक्ट पुढची घ्यायची, अर्ध करायचं. क्लिअर? सेम पुढचं उदाहरण, प्रथम पंधरा नैसर्गिक संख्या सांगा आता, तोंडी सांगायचंय. कोण आहे पुढची? पंधराच्या पुढची कोण? पंधरा ते एक मिळवला सोळा, सोळाच्या अर्धे आठ झालं. येणार उत्तर किती? आठ. येणार उत्तर किती? आठ. पुढच्या संख्येत मागच्या पंधरामध्ये एक मिळवला सोळा, सोळाचे किती गेले? अर्धे, येणार उत्तर आठ, कारण त्या नैसर्गिक संख्या आहे म्हणून. तसंच पुढचं उदाहरण आहे बाबा, फक्त काय दिलं की प्रथम हा शब्द न देता एक दोन तीन चार पाच सहा असं करत करत पंधरा पर्यंत विषय लांबवला. म्हणजे याचा अर्थ काय, ह्या पण पंधरा नैसर्गिक संख्या आहे. मग पंधराच्या पुढची कोण? पंधराच्या पुढची कोण? सोळा. सोळाच्या अर्धे आठ, सोळाच्या अर्धे आठ. क्लिअर? क्लिअर आहे? चलने काय आगे? Yes और नो? यस. चलो नेक्स्ट, चार नंबर काय विषय? एक ते पंचवीस पर्यंत सर्व संख्यांची सरासरी किती? सर्व संख्या म्हणले रे बाबा, म्हणजे याच्यात काय आलं? सर्व संख्या म्हणजेच कोणत्या? नैसर्गिक. मग नैसर्गिक संख्या म्हणजेच याचा अर्थ पंचवीस, पंचवीसच्या पुढची सव्वीस, सव्वीसचे अर्धे किती? तेरा. येणार उत्तर तेरा. खतम. येणार उत्तर तेरा. येतं की नाही मायक्रो सेकंदात उत्तर? Yes or no? Yes. चलो नेक्स्ट, पाच नंबर काय विषय बाबा? पाच नंबर काय विषय? की प्रथम पाच क्रमवार समसंख्यांचे. आता सम शब्द आला, तुम्हाला मी सूत्र वगैरे काहीच लिहायला सांगत नाहीये, तुम्हाला काय करायचं माहितीये? पाचला म्हणायचं बाई तू माझ्या कामाची नाही, डायरेक्ट आहे पुढची कोण? सहा, खतम, तूच माझं उत्तर झालं. उत्तर आलं, उत्तर आलं. येणार उत्तर किती? सहा. पुढं पण तसंच, काय विषय? दहा क्रमवार कोणत्या म्हणताय ते? समज म्हणताय ना, ताण घेऊच नका. डायरेक्ट दहाला म्हणायचं तू काही कामाची नाही, तुझ्या पुढची कोण? अकरा. झालं, तूच माझं उत्तर. क्लिअर आहे? पुढची संख्या घेऊन टाकायची. त्यानंतर आता पुढचं उदाहरण सात नंबर. काय विषय? विषम संख्यांची सरासरी. विषम संख्यांची असं असेल तर डायरेक्ट म्हणायचं इथं जी आहे तिलाच उचलून इथं खाली पटकायचं, हेच आपलं उत्तर, हेच आपलं उत्तर. म्हणजेच काय? Same same to same, same to same. पटतंय? Yes or no? Yes. चलिए नेक्स्ट काय विषय आता आठ नंबर. प्रथम दहा क्रमवार कोणत्या? विषम संख्यांची सरासरी. आत्ता सांगितलं, असं दिसलं हिला गोल करायचं, हिला म्हणायचं तूच माझं उत्तर. झालं, उत्तर आलं किती? दहा. खतम. उत्तर आलं किती? दहा. क्लिअर? चलने का आगे? चलिए नेक्स्ट. नेक्स्ट विषय काय मास्तर? नऊ नंबर. सर आम्ही आशा करतो परीक्षेला असेच प्रश्न आले पाहिजे. येतात बाळांनो, पण सगळेच्या सगळे येत नाहीत. तुम्हाला जर गणिताचे पंचवीस प्रश्न येत असतील तर त्याच्यात दोन तीन प्रश्न असे येतील, सगळेच्या सगळे येणार नाहीत. पण हे मार्क आपले गेले नाही पाहिजे हे ध्यानात ठेवायचे. चलने का? चलिए मास्तर काय विषय? दोन चार सहा आठ डॅश डॅश अठ्ठावीस पर्यंत, बरोबर. आता मला सांगा काय समान म्हणता येईल इथं? फरक, फरक समान आहे का पहा बरं. दोनानंतर चार आहे, चारानंतर सहा आहे, सहा नंतर आठ आहे, आठ नंतर दहा आहे, दहा नंतर बारा आहे, असं करत करत कुठपर्यंत? अठ्ठावीस पर्यंत. फरक समान असेल रे असेल, डायरेक्ट पहिली आणि शेवटची यांची बेरीज, अठ्ठावीस आणि दोनची बेरीज तीस आणि तिच्या अर्धे, खतम. येणार उत्तर पंधरा. येणार उत्तर किती? पंधरा. क्लिअर? क्लिअर आहे. पहिली अधिक शेवटची भागिले किती? दोन. कधी? फरक समान असला तेव्हा, फरक समान असला तेव्हा. चलो नेक्स्ट दहा नंबर. काय विषय? फरक समान आहे का? Yes sir. एकानंतर तीन, तीनानंतर पाच, पाचानंतर सात, सातानंतर नऊ, नवानंतर अकरा, अकरा नंतर तेरा, डॅश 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 असं कुठपर्यंत? एकतीस पर्यंत, बरोबर. पहिली अधिक शेवटची भागिले किती? दोन. मग एक आणि एकतीस किती? बत्तीस. बत्तीसला दोन न भागा, खतम. येणार उत्तर किती? सोळा. येणार उत्तर किती? सोळा. बरोबर. बरेच पोरं आगाऊ डोकं लावते, कसं मास्तर दिसायला सगळ्या विषम संख्या आणि उत्तर कसं काय सम आलं, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मी सांगतो ते फॉलो करायचं. चलने का आगे? चलने का है? यस और नो? यस. चलिए नेक्स्ट अकरा नंबर. काय विषय? तीन चार सहा, परत फरक समान आहे का? फरक समान पहा, तीन चार पाच सहा सात आठ नऊ आहे ना फरक समान? Yes or no? Yes. मग पहिली अधिक शेवटची, तीन प्लस नऊ किती झाले? बारा. तिला डायरेक्ट दोन न भागा, बाराला अर्ध केलं किती रे? सहा. बाराला अर्ध केलं किती? सहा. क्लिअर आहे? अजून एक शॉर्टकट याला. काय विषय की एकूण संख्या एकूण संख्या पहा बरं का, मोजा बरं एकूण संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात. एकूण संख्या किती आहे? सात आहे. एकूण संख्या किती आहे? सात. मग सात हा आकडा विषम आहे, सात हा आकडा विषम आहे. बघा बरं का तुम्ही माझ्या बोटांकडे पहा, सात दिसतंय. आता जर मी म्हणलं इकडनं मोजा सगळं आणि इकडनं मोजा, कुठूनही मोजलं तर सेंटरला कोण येतं पहा, एक दोन तीन, इकडनं एक दोन आणि हा तीन, म्हणजे हा सेंटरला येतोय ना, असे सात बोटं ठेवले तर म्हणजेच याचा अर्थ ज्यावेळेस एकूण आकडा, एकूण संख्येचा आकडा हा विषम असेल, करेक्ट, त्यावेळेस मधली संख्या हे तुमचं सरासरी असतं. म्हणजे मधली संख्या कोण आहे? सहा. हे तुमचं उत्तर आहे जे ऑलरेडी आपण काढलंय, जे ऑलरेडी आपण काढलंय. म्हणजे एकूण संख्येचा आकडा हा विषम असेल तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही, डायरेक्ट मधली संख्या उचलायची, ते तुमचं सरासरी असणार. बरोबर आहे? बरोबर आहे. चालायचं पुढं, करायचं पुढचं उदाहरण. चलो नेक्स्ट. काय विषय पहा, पाच दहा पंधरा, पुढं काय वीस पंचवीस तीस, पुढं काय पस्तीस, यांची काय सरासरी किती? एकूण आकडा मोजा. तीन आणि चार किती? एकूण संख्या, एकूण संख्या किती आहे? सात. मग मधली संख्या म्हणजे तुमची सरासरी, मधली कोण आहे? वीस. तिला उचलायचं, इथं खाली ठेवायचं, खतम, येणार उत्तर वीस. क्लिअर आहे? पर्याय फिर्याय काहीच नाहीये, बिना पर्यायाचेच उत्तर आहे. आणि आपल्या त्या मागच्या नियमानुसार फरक समान दिसतोय, पाच दहा पाचचा फरक आहे, मग पहिली पाच, शेवटची पस्तीस, पस्तीस पाच चाळीस, चाळीस भागिले दोन, येणार उत्तर किती? वीस. इथं पण वीस. क्लिअर? चलने का आगे? चलो नेक्स्ट. काय विषय बाबा तेरा नंबरचा? परत पाच सामन्यात पहा, आता पाच सामन्यात, आता वाक्य आहे, एकनाथने पाच सामन्यात अमुक अमुक रन केले, सगळ्यामध्ये फरक कितीचा आहे? फरक समान कितीचा? चारचा. फरक समान कितीचा? चारचा. मग पहिली संख्या किती? अठ्ठेचाळीस प्लस शेवटची, बरं तसं नका करू ना, डायरेक्ट एकूण सामने पाच आहे ना, म्हणजे एकूण आकडे हे चार आणि आईकडचा पाच, म्हणजे फरक समान चारचा, पण एकूण आकडा कसा आहे? एकूण आकडा कसा आहे? विषम ना. मग एकूण आकडा विषम असेल तर मधली संख्या तुमची सरासरी. कोणती मधली संख्या सांगा? छप्पन्न. म्हणजे येणार उत्तर किती? छप्पन. खतम, येणार उत्तर छप्पन, कारण ती कोणती संख्या आहे? मधली संख्या आहे. कोणती संख्या आहे? मधली संख्या आहे. क्लिअर? चलने का आगे? अरे येस और नो? येस. चलिए नेक्स्ट, चौदा नंबर काय विषय? सातच्या प्रथम सात गुणकाची, गुणक म्हणजे काय समजून घ्या. गुणक म्हणजे पाडा, साताचा पाडा सात पर्यंत, म्हणजे याचा अर्थ फरक फरक समान झाला की नाही? मग एकदा लिहून दाखवतो. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास. सातचे सात गुणक झाले पाहिजे. सातचे प्रथम किती गुणक? सात गुणक. सातचे प्रथम किती गुणक? सात गुणक. मग पहिल्या तीन संख्या काय करायच्या? पहिल्या तीन कट करायच्या, शेवटच्या तीन कट करायच्या, मधली संख्या म्हणजे तुमचं उत्तर. येणार उत्तर किती? अठ्ठावीस. येणार उत्तर किती? अठ्ठावीस. क्लिअर? आणि त्या नियमानुसार, फरक समानच्या नियमानुसार सांगा, पहिली संख्या सात एक सात प्लस शेवटची संख्या साती साती एकोणपन्नास भागिले दोन. मग एकोणपन्नास आणि सात किती होता? छप्पन. छप्पनला दोन न भागले येणार उत्तर किती? अठ्ठावीस. इकडं पण अठ्ठावीस, इकडं पण अठ्ठावीस. क्लिअर आहे? येस और नो? येस. चलने काय आगे? चलिए नेक्स्ट. किती नंबर? पंधरा नंबर. भल्या मोठ्या संख्या आहे. काय दिलं? एकोणीसशे सत्त्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार एक, दोन हजार तीन, दोन हजार पाच, दोन हजार सात, दोन हजार नऊ. आता इथे तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे, कारण सर इथं फरक काय? फरक काय? समान. फरक समान कितीचा आहे? दोनचा. क्लिअर आहे? सगळ्यामध्ये दोनचा फरक आहे. आणि एकूण आकडे किती पहा? एकूण आकडे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. बरोबर. एकूण आकडा जर विषम असेल तर मधली संख्या म्हणजे तुमची सरासरी. म्हणजेच पहिली कटली, दुसरी कटली, तिसरी कटली, तिकडून एक कटली, दोन कटली, तीन कटली, उरली दोन हजार तीन. हेच तुमचं उत्तर आहे, दोन हजार तीन उत्तर. समजे क्या? अरे येस और नो? येस. वन लाईनर कसं बघ बघितल्या क्षणी उत्तर. आणि हे पेपरला आलेले आहेत बरं का, चेक करायचं नाही तर, नाही तर वाटम परत सर खोटं बोलतो की काय, तसं नाही. चलने का आगे? चलिए नेक्स्ट. काय विषय आता? सोळा नंबर. हा थोडासा बदल केला. कसा बदल केला पहा आता. फरक समान आहे, फरक समान आहे, पण एकूण आकडे, एकूण संख्या किती आहे? सहा आहे. एकूण संख्या किती आहे? सहा आहे. म्हणजेच आता कोणती संख्या मग सरासरी? कोणती संख्या सरासरी? एकूण आकडे विषम असले तर मधली संख्या राहायची. मग आता काय करायचं, या मधल्या दोन संख्या ज्या आहेत, कोण आहे? नऊ आणि अकरा. बघा बरं का, नऊ आणि अकरा दिसतंय सगळ्याला, क्लिअर आहे? नऊ आणि अकरा. किंवा मग सरळ आपली टेक्निक कोणती बाबा, पहिली अधिक शेवटची. पाच आणि पंधरा किती? वीस भागिले दोन, येणार उत्तर किती? दहा. येणार उत्तर किती? दहा. बरोबर आहे का? समजतंय का? कुणाला काही डाऊट आहे का? नाही. पहिली अधिक शेवटची भागिले डायरेक्ट दोन. क्लिअर? चलो नेक्स्ट. काय विषय? सतरा नंबर.
सेम तसंच परत सोडवायचं आहे सतरा नंबर आणि उत्तर कमेंट करायचं तुम्हाला. चिल्लर आहे म्हणून सोडून देतोय, सोडवायचं उत्तर कमेंट करायचं. चलिए नेक्स्ट, आठ संख्यांची सरासरी. आता इथून पुढचे जे चार उदाहरण आहेत ना, ज्यांनी आतापर्यंतचा व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी हा बूस्टर डोस आहे. का बरं बूस्टर डोस आहे? कारण बघा प्रश्न कसा आहे, आठ संख्यांची सरासरी चोवीस आहे. संख्या बी कोणत्या माहिती का? नाही. त्यांचं म्हणणं आहे, प्रत्येक संख्येत दोन मिळवून तयार होणाऱ्या नवीन संख्यांची सरासरी किती? तुम्हाला एक नियम सांगतो, जर सरासरी सोबत छेडछाड केली म्हणजेच काय, जर तुम्ही प्रत्येक संख्येत एखादी संख्या मिळवली, प्रत्येक संख्येतून एखादी संख्या वजा केली, प्रत्येक संख्येला तुम्ही गुणाकार केला, प्रत्येक संख्येला तुम्ही भागलं, तर सरासरी पण तुम्हाला तसंच रिप्लाय देणार. म्हणजे न्यूटनचा लॉ माहिती तुम्हाला, every action there is equal and opposite reaction, जशाच तसं उत्तर भेटणार. कारण जे तुम्ही सरासरी सोबत करणार म्हणजे जे तुम्ही प्रत्येक संख्येसोबत करणार तेच तुम्हाला सरासरी सोबत करायचंय. त्यांचं म्हणणं आहे आठ संख्यांची सरासरी चोवीस आहे, प्रत्येक संख्येत किती मिळवले? दोन. मग सरासरी किती बाबा? चोवीस ना, तर सरासरी लिहून घ्यायची, सरासरी लिहून घ्यायची चोवीस आणि तिच्यात दोन मिळवायचे, खतम, येणार उत्तर सव्वीस, येणार उत्तर सव्वीस. पटतंय का? पटतंय का? जे तुम्ही करणार प्रत्येक संख्येसोबत तेच तुम्हाला करायचंय सरासरी सोबत. क्लिअर आहे? चलने काय आगे? चलिए नेक्स्ट. काय विषय रे बाबा एकोणीसचा? मास्तर एकोणीस मध्ये पण तसाच विषय आहे की बारा संख्यांची सरासरी शहाण्णव आहे, प्रत्येक संख्येतून किती वजा केले? चार वजा केले. मग डायरेक्ट चार वजा केले, मग सरासरीतून बी चार वजा करा, खतम करून टाका किस्सा. शहाण्णवतून चार गेले, येणार उत्तर ब्याण्णव, येणार उत्तर ब्याण्णव. पटतंय? अरे येस और नो? येस, पटलंच पाहिजे. चालायचंय पुढे. चलिए नेक्स्ट. काय विषय आता? वीस नंबर, पाच संख्यांची सरासरी किती आहे? हजार. त्या सर्व संख्यांची दुप्पट केली, परत तेच सरासरी हजार आहे आणि दुप्पट केली, मग हजार गुणिले किती? दोन. मग हजारला दोन न गुणलं, येणार उत्तर किती? दोन हजार. येणार उत्तर किती? दोन हजार. क्लिअर आहे? क्लिअर आहे? अरे येस और नो? येस. चलिए नेक्स्ट, एकवीस नंबर. काय विषय? दहा संख्यांची सरासरी पाचशे आहे, त्या प्रत्येक संख्येला चार न भागलं, प्रत्येकाला चार न भागलं म्हणजे त्याचा अर्थ काय? पाचशेला बी चार न भागा आणि पाचशेला चार न भागलं, येणार उत्तर किती येतं? सव्वाशे. येणार उत्तर किती येतं? सव्वाशे म्हणजे किती? एकशे पंचवीस. क्लिअर? क्लिअर आहे? क्लिअर आहे? चालायचंय पुढे? अरे चालायचं का पुढे? येस. आता मास्तरचं उदाहरण जे पण एक वन वन लाईनर आहे ते एकदा खतम करायचंय, नीट बघायचंय पुढचं उदाहरण काय विषय बघा.
एका वर्गातील चाळीस मुलांचे सरासरी वय पंधरा वर्ष आहे. वर्ग शिक्षकाचे वय मिळविल्यास सरासरी एकने वाढते. अशा प्रकारचा प्रश्न आला ना, सरासरी एक न वाढते असं जर म्हटले तर दिलेल्या सगळ्या घटकांची बेरीज करून घ्यायची. म्हणजे जे आकडे त्याची बेरीज चाळीस प्लस पंधरा, एक न वाढती प्लस एक, मग चाळीस आणि पंधरा किती, चाळीस आणि दहा पन्नास, पन्नास आणि पाच पंचावन्न, पंचावन्न आणि किती छप्पन्न, म्हणजे छप्पन्न वर्षाचे ते मास्तर आहे. छप्पन वर्षाचे ते मास्तर आहेत. क्लिअर आहे? पटलं का? Yes or no? Yes. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर गणिताची तुम्हाला अजूनही भीती वाटते, सुरुवात कुठून करायची माहिती नाहीये, तर आजच जॉईन करा आपला आरंभ वन पॉईंट ओ. याची लिंक स्टोरीला आहे, बायोला आहे आणि हायलाईटला सुद्धा आहे. पण कुठं? Instagramच्या, इथे फक्त YouTubeच्या बायोला आहे. तर आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas, याला काय करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. खूप खूप धन्यवाद.